मंडळी, सकाळ सकाळी घराच्या समोर बसून चहा आणि बटर खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि समोर पक्ष्यांचा किलबिलाट मस्तपैकी. सुंदर सकाळ आणि या चहा आणि बटर खायला. सकाळ सकाळ शुभ सकाळ. पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं कोकणकर RGसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मागे बघताय आई आहे आणि आईसोबत चाललो आहे. कुठे जातो आपण?
खत आणायला.
खत आणायला. शेतीच्या कामाला सुरुवात झाली मंडळी आणि शेती म्हटल्यावर ते खतं लागतं. आणि आम्ही शेतीसाठी कुठलं आहे युरिया आणि सुफला.
युरिया सुपला.
युरिया आणि सुफला खत वापरतो.
युरिया भाताला,
युरिया आहे ना, जे आपण हे करतो ना चिखल लावणी, त्याला वापरतो.
लावणी,
आणि सुफला ठोंबे भात किंवा शेत करतो नाचणी, त्याच्यासाठी युरिया सुफला वापरतो. युरिया आणि सुफला दोन खतं आमच्याकडे वापरतात शेतीसाठी, एक लावणीसाठी आणि एक ठोंबे भातासाठी. तर सकाळी चाललो आहे आईला घेऊन खत आणायला. बघा इकडं फोडणी पण झालेली आहे. शांत सकाळचं मस्तपैकी वातावरण. इकडं बघा किती हिरवगार वाटतंय आता. अगोदरचे व्हिडिओ बघा आणि आताचे व्हिडिओ बघा. मस्तपैकी पक्ष्यांचा किलबिलाट, सकाळचं सुंदर वातावरण. कोकणातील सकाळी अशीच असते, एकदम आनंददायी. पक्ष्यांच्या किलबिलाटाने होते आपल्याकडे सकाळ. नंतर आपण फिरू वाडीत, एक राऊंड मारू आल्यावरती. पण आता आधी जाकाडीत जातोय आम्ही. तर चला जाकाडीत जाऊया, घरी आल्यावरती बोलू परत. चलो लगे रहो कोकणकर RGसोबत. मित्रांनो, व्हिडिओ बघायचे आहेत ना गावाकडचे, कमेंट करून नक्की सांगा कुठले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला आवडतील तुम्हाला आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. भरपूर दिवसांनी आता गाडी आपण चालवणार आहे आणि हे बघा इकडं गोप्रो लावला आहे आता वरती गाडीवरती. तर बघूया कसा रिझल्ट भेटणार आहे आपल्याला. कधी जास्त लावत नाही कारण पावसातून आता ते मी कवर आणले तुम्हाला दाखवेन गोप्रोसाठी वॉटरप्रूफ. आणि आपण फिरायला जाऊ कुठे तेव्हा तेच वापरू, जास्त रिस्क नको. चला आई तयार, मस्तपैकी हिरवगार कोकण. चलो जाकादेवीला जाऊया. कुठून येतो बांधायला?
काय बोलतात दुकान? काय नाही ना? जाकादेवीत कधी आलात ना तर मच्छी मार्केटच्या खालच्या साईडलाच आहे ना भवानी शंकर म्हणून आपल्या मित्राचं दुकान आहे. हे बेकरी आहे. काय भावा, बरा आहेस ना? हा, काय पाहिजे ते घेऊन जा, फक्त पैसे द्यासा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला, भावाला काय पाहिजे ते घ्या तुम्ही, पण पैसे द्यासा, आहे की नाही?
होय,
माझं नाव सांगून घेऊन जा काय पण. भेटेल ना सगळं काय?
सगळं भेटेल ना.
काय काय भेटेल?
सगळे काय पाहिजे ते.
काय पाहिजे ते म्हणजे काय
अरे थंडा, कोल्ड्रिंक, मिठाई वगैरे, केक बीक, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक,
भेटेल ना? वा, समोसा
समोसा, कचोरी, ढोकळा.
सगळं भेटणार भावाच्या इथं. फक्त यायचं, पैसे द्यायचे आणि घेऊन जायचं. आणि पण फुकट नाही नेत, पैसे देऊनच नेतो. चला, शुभ सकाळ. तर मंडळी घरी आलो आहे आणि आपले खताचे दोन पोती आलेले आहेत. राख्यातच घेऊन आला, टेम्पो सांगितलं होता राख्याचा. हे बघा, युरिया सुपळा. हे तीन कोणाची? दोनच होती ना?
माईंच या मायेच.
हा कुठला आहे?
स्वतःच.
हा सुपला आहे.
हो.
युरिया सुपला राकेदाला भाडं दिलं नाही.
त्याला अरे थोडी काय उचलली.
फुकट आहे की फुकट सर्व्हिस, फुकट सेवा.
फुकट फुकट सर्विस. संध्याकाळी वडापाव खायला येते.
राकेश दादा सावंत यांची फुकट सेवा आपल्याकडे.
चल ये बाबा.
चला आता आपल्याला डोक्यावरती मारायचं आणि घरी घेऊन जायचं. धान ना किती किलो आहे की?
हे 50 आहे, ते 45 आहे. पहिलं 50 नाही,
माझ्या 45ला निघाले परत.
कुठं आणलाय?
नंतर 45.
चला पोराला
तिकडं तिकडं तिकडं
चल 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 लवकर.
हे वर न्या पटकन, तीनच आहे.
ए वर कुठे काम ये ना.
अरे ते नेल्याशिवाय तू गाडी नाही सोडणार.
धर बाबा, धर बाबा हे.
एक एक नाही का? एक खाली करायला येणार आहे म्हणाला.
जा ने ने.
ए फळ्या खाली करायला येशील ना? हा येतोय खाली करायला.
जा.
ए तिकडून उचल, तुला नाही उचलणार.
हा का उचलला नाही.
अजू येतच आहे काय?
तुला नाही जाणार, नाही जाणार.
अजून टोपी नाही घातला. का अजू स्वतःच सांगतो नको खाली तरी ठेवायला ये. नको येईल राहून तू घेऊनच जाईल ना परत त्याला डबल.
तर मग येतील ते बाबांचा आहे तो, मामीचा आहे तो.
चार गाडी थांबलेत, कशाला उगाच लोकांना त्रास देतो रे टेम्पोवाल्यांना.
म्हणजे
यांना विचार कशी हा धावपळ झाली ती. आता मला रत्नागिरीत पण जायचं, त्याच्यामध्ये यांचं भाडं काय करायचं सांग. त्याला सांगतो दुपारी आम्ही या नको ऐकत.
होय.
अण्णांचं पण येत नाही तू?
वरती ठेवूया आधी घरी आपल्या इथे.
अण्णांच्या घरी नाही जा.
चल
नाही, दरवाजा उघडा नसेल.
एक तुझी ट्रिप उडवली मी इथं बोलता बोलता.
जाणार आहे याला.
तू न्यायला काय रे?
आईंच्या आई इथं ते खाल्ल्या खाला
तू जाऊ नको, पाणी आहे मला. तू नाही येतेस आहे, तू न्यायला येतेस आहे.
ना, खाल्ल्या इथे खालात.
भरोसा नाही तिचा, हिचा भरोसा नाही.
त्याच्याखाली चालतंय ते. पण न्यायला लागेल राऊंड मारून मला.
मग नेतोच आहे की मी नेऊ परत गाडीतनं?
नाही तो
बघ
गाडीवाल्यांना उतरवून द्यायचं सामान.
मग हे काय करतोय काय मी?
हे चढवला ना तो
पुरी भरली मी
तू ये ये
त्याला तो
गाडी, 16 पोती होती मी याला.
भिवानी भिवानी चला बघ.
तिकडे सोलापूर पडले.
16 पोती नको वाटलं, विचार काय
मानच बसलं, दम निघाला. एक तिकडं पिऊ त्याकडं नेलं, दोन आमच्या इथून अशी मयुरेश आला, नाही तर दूर निघाला असता पूर्ण. हो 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 आलोय घरी आता मस्तपैकी जेवायचं, त्याच्यानंतर व्हिडिओ संपवायचे. पाऊस पण नाही आता. आता वाजलेच बघा किती, 10:30 झालेत बरोबर. लवकर भेटला आकाराच्या टेम्पोतून आणलं म्हणून बरं झालं, दम लागला आता. चलो आई पण आली. बघा हा गर्दी होती, गर्दी होती काय? ए गर्दी होती,
गर्दी होती म्हणजे गर्दी होती मतलब गेलं पुढे तेव्हा त्यांनी घेतला. रेशमाच्या अंगणाला नंबर लावून ती अगोदरच आली, माझी या काय माझी या काय करी
मग तिनं आणला ना?
काय माहिती.
काय नाही आणलं.
काय आणलंच ना वडा बिडा?
नाही बाबा.
<laughs> काय आणलं ना वडा बिडा?
या लाईनीत उभा राहायला मग बघितलं ना.
चला चला तर आता मस्तपैकी भाकरी खाऊया आणि आराम करू थोडा. चलो लगे रहो कोकणकर RG के साथ. मंडळी थोडंसं काम करून थोड्या फुशारक्या मारून आत्ता मी भाकरी खायला बसलो आहे. समोर मस्तपैकी नजारा, घराच्या अंगणात बसून आपली आवडती मसूरची भाजी आणि त्यामध्ये काजव्या आणि भाकरी खाण्याची मजा आहे वेगळीच काहीतरी. हा हा, आईने आज मसूरची भाजी बनवली होती आणि त्याच्यामध्ये काजू टाकलेत. महागडी भाजी आहे काजूची भाजी, म्हणजे महागडी भाजी. पावसात पण काजूची भाजी खायचं नशीबच आहे म्हणावं एक लागेल. तर आता भाजी खाऊया थोडी आणि भाकरी खाऊया आणि मग जाऊ कुठेतरी, बघू. व्हिडिओ पूर्ण बघा, मजेशीर असतो आपला व्हिडिओ. या आधी तुम्हाला दाखवून दाखवून खातोय, तोंडाला पाणी सुटेल, पण आधी मी खाऊन घेतो, नंतर बोलू आपण. मस्तपैकी काजूची भाजी आणि भाकरी खाऊन झाले. इकडं बघा, हा असा आमच्याकडं खोबरं आहे ना, किसून सुकसं घालतात पावसासाठी आणि सुकवायचं. तुमच्याकडं पण असं करतात काय? खोबरं किसायचं आणि सुकवून ठेवायचं पावसासाठी मसाल्याला. मग इकडं पण आहे, पटकन सुकवायला त्या खोबऱ्याचा मसाला पटकन वाटायचा. इकडं बघा गुलाब लागले, फुलझाडं बघा लागू लागतील, इकडं पण लागतील. पक्षी बघा कसे वरडतात इथं. हे इथं पानवल आहे, पानं आपण खाऊ शकतो. जसे पान विकतात तसेच पानं असतात, पण थोडे वेगळे आहे. ऊन पडलाय बघा, मांडव तयार झालेला आहे भाजीसाठी आणि पडवलासाठी. तर पडवा लावायची, मजबूत नाही पण ठीक आहे एवढा, त्याच्यावरती वेगळी जातील. बघा पेरणी केली ती लागलं आहे, कसं ते रोपं आलेत वरती. आणि रताळ्याची झाडं पण लागले जातात इथं. बबलू शेठ बसलेले आहेत इकडं, हे बघा. Happy birthday sir, happy birthday. काय आलं, रागवला बाय? मच्छी नाही, आज गुरुवार आहे, मच्छी भेटणार नाही तुम्हाला. या ये, कसा उठून दिसतोय ते एकदम. या कोंबडाच आरवतात आहे सकाळपासून, काय करणार. आज गुरुवार आहे, फणस पडून पडून सगळी वाट लागला इकडं, पडतात आणि ते. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ बघितला होता तुम्ही की त्याच्यामध्ये पेरणी वगैरे सगळे झाले, रोपं पण आलेत वर. आणि आता बहुतेकशे जण आहेत ना, 99% माणसं सगळी गावातली ट्रॅक्टरचा वापर करतात, मशीन, आणि त्याच्यामुळे लवकर काम होतं, फास्ट होतं. आणि आता बैल सहजासहजी कोणाकडे बघायला भेटणारच नाही. हे बघा आमच्या बैलांच्या जाळ्या बघा, दावी आहे तिथं लटकवलेली. आणि ही जाळी जेव्हा पण बैल आपण नांगराला बांधतो ना, तेव्हा ही जाळी लावायची अगोदर त्यांच्या तोंडाला. राजाराई होते, बाबा होते तेव्हा बैल पण होते. आणि सगळेजण जास्त जीव होता बाबांचा बैलांवरती. हां, दोन डालगे आहे तिथं, हे बघ ही दावी आहे. तर असं सगळं आहे. आणि आपल्याकडं पण आमचे पण दले आहेत ना, ते मशीन आहेत नांगरला दादाने. आणि थोडंफार राहिलं तर आईने ना खतायला गेलेत वरती, कारण तिथं मोठी मशीन लागणार नाही, कारण कातल कातल आहे सगळं. ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, कारण हा व्हिडिओ काय जास्त मोठा नव्हता, छोटासाच. छोटे छोटे व्हिडिओ असतील पण गावची आठवण करून देते. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनलवरती पण लवकरच एक गवळण येणार आहे आणि गणपतीचं गाणं येईल. राहुल घवाळी फोटोग्राफी या चॅनलवरती सुंदर अशी गवळण येणार आहे, ती पण बघा तुम्ही, ऐका कसे वाटतील आपले सगळे मित्रमंडळी सगळे काम करा. आणि आपल्या पंकजदादाच्या इथंच ती रेकॉर्डिंग होणार आहे. व्हिडिओ करेन BTSचा. मागच्या जे शिमग्याचं गाणं झालं त्याचं काय BTS आलाच नाही, केलेल्या व्हिडिओ सगळे आहेत पण टाकल्याच नव्हत्या. पण ह्या गवळणीचे नक्की येईल व्हिडिओ, नक्की बघा आणि ऐका आणि सगळ्यांपर्यंत शेअर पण करा. गणपतीचं गाणं पण ऑगस्ट महिन्याच्या अगोदरच रेकॉर्डिंग होईल आपलं, आपल्या राहुल घवाळी फोटोग्राफी या नवीन चॅनलवरती तुम्हाला आता शक्तितुराचे पण व्हिडिओ बघायला भेटेल, कारण आता गावी शक्तितुराला सुरुवात होईल. तर बघा आणि घर बसल्या आनंद घ्या, कारण हॉलला शक्तितुरा बघायचा आणि ओपनला गावी बघायची ती मजाच वेगळी असते. फुल पब्लिक खचाखच भरलेला कलर, हा हा. तर आता गणपती बाप्पाचं आगमन आणि शक्तितुरा लवकरच चालू होईल. तर व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ थांबवतोय, पुढचा व्हिडिओ कसा असेल ते बघा. सिरीजनुसार सिरीज, कोकण सिरीज आपली वाढीतली. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. टाटा बाय बाय, चलो.